कुठे घेऊन चालली? उपट तुम्ही गडबडचे नाही. हा, जादा जड चालल्यानंतर नका उपटावर. चोर द्यायचे आहेत मग. हा ना. समजा. हा ना. अरे अरे ते मेंढ इकडे आणा अलीकडे, म्हणजे त्या पलीकडे जाऊ देऊ नका. हो हा ना, मेंढ्या नाही तर. जय बाळूमामा सगळ्यांना. वारी जय मल्हार मित्रांनो, जय बाळूमामा. डबल टॅप करून लाईक करा. अरे जाऊ ना. हा ना, त्या का सोयीन मेंढ्या. हा येऊ द्यायचं का? अरे आलेच ते आता का नाही येऊ द्यायचं. जय मल्हार मित्रांनो, जय बाळूमामा. हट. जय बाळूमामा. अरे येऊ दे तिकडे आता खाऊ दर्शक. जय बाळूमामा सगळ्यांना. डबल करून लाईक करा. जय मल्हार मित्रांनो. तिकडून तोरी कोण उभं राहतात दसा कोण तिकडे आता. हे बघू शकता तुम्ही कसे मेंढे चरते आमच्या. जय बाळूमामा सगळ्यांना. हे बघा
हो हो बाळूमामा. आई होईल पुढं.
डबल टॅप करून लाईक करा. मायले एवढ्या सर्व झाड कसे उगले? पहिले तू गेलो नव्हत्या.
जमा करून घ्यायला पाहिजे खरं नाही. काल काल परवा
हा.
पाठी आता गेला पार पाठी. ते
उद्या दोन मेंढ्या दोन पाट मध्ये विचारलेच फुगायचे नाही. पाला कमी इकडं आता. ते बी टाका तेवढं उपटून. ते काय जसं लागते ते पण. डबल टॅप करून लाईक करा. जय मल्हार मित्रांनो, जय बाळूमामा. बघू शकता आमचे मेंढे कसं चारताय तुम्ही. तुम्ही लाईव्ह इकडून बघताय, कमेंट मध्ये नक्की सांगा. जय बाळूमामा सगळ्यांना. एक लाईक, धन्यवाद. गणपती देव जय मल्हार भाऊ, तुम्हाला डबल टॅप करून लाईक करा. जय मल्हार मित्रांनो. अरे अरे, हे बघा, बघू शकता तुम्ही मेंढ्या चारवल्या आमच्या. डबल टॅप करून लाईक करून टाका लगेच. जय बाळूमामा. हे बघा, तुम्ही लाईव्ह इकडून बघताय, कमेंट मध्ये नक्की सांगा. डबल टॅप करून लाईक करा. जय बाळूमामा सगळ्यांना. चॅनल अरे जय बाळूमामा सर्वांना. हे बघा, बघू शकता तुम्ही. हो, आमचं घरचं आवर आहे. आता दोन तीन दिवस आमच्या घरच्या आवर स्वतःच्या, म्हणून पा ठुलता आम्ही शेवट शेवट. बघू शकता तुम्ही. जय मल्हार मित्रांनो. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करून टाका नक्की. हे बघा, डबल टॅप करून लाईक करा. जय बाळूमामा, जय मल्हार मित्रांनो, जय बाळूमामा सगळ्यांना. हे बघा, बघू शकता तुम्ही.
तुम्ही लाईव्ह इकडून बघताय कमेंटमध्ये नक्की सांगा. जय बाळूमामा सगळ्यांना. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका लगेच. डबल टॅप करून लाईक करा. बघू शकता तुम्ही. तुम्ही लाईव्ह इकडून बघताय कमेंटमध्ये नक्की सांगा. जय मल्हार मित्रांनो. अरे ना हे बघा, तास उपटत उपटत नेलेलं आहे वाट करासाठी. बघू शकता. अरे जय मल्हार मित्रांनो, आज लाईव्ह मधले कमी जण आहे. काय झालेलं आहे तुम्हाला? जय बाळूमामा सर्वांना.
तुझ्याला काय फोन लाव ऐ, स्वयंपाक करून ते. क्या कर
हो ना.
या का बंदर बंदर जवळ
हा, अर्धा तासानं उपटतो, दहा वीस मिनिटानं.
जास्त तास तास
हा ना. मी लाईव्ह करतो तोवर
मेंढरा
मोठ्या मोठ्या फाटतात.
हा सोडरा मग लागलं
हम्म.
धन्यवाद बांगाल आणि वांगी तोडून मिरची तोडून आणि ते पहा ना परत पडत परत
कडूनच तोडताला गुडघे एवढं.
तिकडे पुढे खाली
जय मल्हार मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका नक्की. जय बाळूमामा सगळ्यांना. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, डबल टॅप करून लाईक करा. जय बाळूमामा सगळ्यांना. आटना अरे ना आटा अरे आठ
किती कष्ट पण
मला इकडे एकच रोज काढणं पडतो, इकडे पालच नाही.
तेवढंच काय आला आहे दोन दिवस नाही होती.
हे लिंबाच फाट्या आणणे का
ते भाग्याला बघा तुम्ही सोडता त्याला.
म्हणजे इकडं काय ना आता ते बारीक कोकर कस कुद्या मारलं बघा. रात ब रातची त्याची माय ओरडत होती.
हा ना, रात्री
त्याची माय पिल्लू कुठं पण तुकडूक तुकडूक करत बोरकी ना. डबल टॅप करून लाईक करून द्या. जय बाळूमामा सर्वांना. जय मल्हार. आज लाईव्ह मध्ये कोण येत नाहीये, आम्हाला लाईव्ह कट करणं पडतं वाटतं आता. जय बाळूमामा. बघू शकता तुम्ही लाईव्ह इकडून बघताय, कमेंट मध्ये नक्की सांगा.
जय मल्हार मित्रांनो, जय बाळूमामा सगळ्यांना. तुम्ही लाईव्ह इकडून बघताय कमेंट मध्ये नक्की सांगा.
काय म्हणशील कसं या म्हणशील का?
मग लाईव्ह मस्त तुम लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे. जय बाळूमामा.
गुलाबजामुनची पॅकेट आणतो गावातून. हा
दुस
अण्णा गावात पॅकेट घेऊन ये. पैसे देतो मी. मग ते शिरा करू लागला.
जय मल्हार मित्रांनो, तुम्ही लाईव्ह इकडून बघताय कमेंट नक्की सांगा. जय बाळूमामा सगळ्यांना. डबल टॅप करून लाईक करा.
रिपोर्टला सगळी
हा जय बाळूमामा सगळ्यांना. लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत. अरे हे बघा आकाश कुठे मारते कुकरू. जय बाळूमामा. सकाळी पाठ तोडायचे का मग? हो.
बारी बारी फाट्यावरून खाली गेल्या ना.
यायून तोडणे असं कटकन
वर वर तोडून
नाही निवाड त्यांनी त्याला खरडून तोडत चालतं. ते बघ किती वाढ ती एक ते पलीकडे झाड शेवरीच. जे बाळूमामा सर्वांना. हटा. जय बाळूमामा सगळ्यांना. अरे जे तुमचं लाईव्ह मध्ये स्वागत. जय बाळूमामा सगळ्यांना. डबल टॅप करून लाईक करा. जय बाळूमामा सगळ्यांना. तुमचं लाईव्ह मध्ये स्वागत. अरे अरे जाय ना. वार. जय बाळूमामा सगळ्यांना. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करून टाका नक्की. जय मल्हार. तुम्ही इंग्लिशमधून काय टाकलेलं भाऊ आम्हाला काही समजेना. मराठीतून टाका प्लीज. मराठीतून टाकलं चालन. अरे हट रे. डबल टॅप करून लाईक करा. जय बाळूमामा सगळ्यांना. जय मल्हार.
जे बाळूमामाच्या नावानं चांगलं. जय मल्हार मित्रांनो, जय बाळूमामा सर्वांना. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करून टाका नक्की. जय बाळूमामा. डबल टॅप करून लाईक करा. जय बाळूमामा सर्वांना. अरे ना अरे इकडून चाललं तिकडे चाललंय.